वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांनी म्हसरूळ पोलीस ठाण्याचा चार्ज हाती घेताच तलवारीचा धाक दाखवून दहशत माजवणाऱ्या गुन्ह्यातील मुख्य आरोपीच्या आवळल्या मुसक्या. म्हसरूळ पोलीस ठाणेकडील अधिकारी व अंमलदार यांची धमाकेदार कामगिरी. दिनांक पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास वैभव व सिद्धार्थ नावाचे इसमांनी हातात तलवारी घेऊन इसम नामे भूषण कैलास देशमुख यांच्या टपरीवर येऊन टपरीचे काउंटरवर तलवारी जोरात आपटून, तू आमचे युवराजभाईला शिवीगाळ करतो का? तू टपरीचे बाहेर ये, युवराजभाईने आम्हाला तुझा गेम करण्यासाठी पाठवले आहे, अशी धमकी दिली. त्यानंतर टपरी चालक टपरीचे बाहेर आले नाही म्हणून आरोपित यांनी समाजामध्ये दहशत पसरवण्यासाठी तलवारी टपरीचे काउंटरवर आपटून साहित्याचे नुकसान केले. तसेच टपरीतील माल टपरीचे बाहेर फेकून दिला व टपरी चालक चालक यांना शिवीगाळ करून धमकी देऊन दहशत निर्माण केली व मोटरसायकलने तिथून पळून गेले होते. या अनुषंगाने म्हसरूळ पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पासष्ट दोन हजार चोवीस भादवी क्रमांक चारशे सत्तावीस पाचशे चार पाचशे सहा स भा ह कायदा चार पंचवीस प्रमाणे दाखल झाला. या अनुषंगाने माननीय वरिष्ठांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे यापूर्वी दोन आरोपितांना अटक करण्यात आली होती, परंतु त्यांचा मोहक्या तथा रेकॉर्डवरील गुन्हेगार युवराज सोनवणे हा फरार झाला होता. तेव्हापासून त्याचा शोध सुरू होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांनी म्हसरूळ पोलीस ठाण्याचा चार्ज घेतला. शरीराविरुद्ध व मालाविरुद्ध आरोपिताची माहिती घेत असताना रेकॉर्डवरील आरोपी तथा वरील नमूद गुन्ह्यात फरार असलेला मुख्य आरोपी युवराज सोनवणे याचा तत्काळ शोध घेण्याच्या सूचना केल्या. त्यामुळे गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे व टीम यांनी त्यांचे तपास चक्र फिरवून गोपनीय माहिती काढली. गुन्ह्यातील मुख्य आरोपी युवराज सोनवणे हा पाटाजवळ बोरगड स्टेशनजवळ या ठिकाणी आला असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्याने तत्काळ सापळा लावून मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ एक श्री किरणकुमार चव्हाण, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग श्रीमती पद्मजा बडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके, सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे, उद्धव हाके, पोलीस हवालदार बाळासाहेब मुर्तडक, सतीश वसावे, कवेश्वर खराटे, देवराम चव्हाण, प्रशांत वालझाडे, पोलीस अंमलदार पंकज चव्हाण, गिरीधर भुसारे, गुणवंत गायकवाड यांनी केलेली आहे.